नांदगावला जैन समाजाच्या वतीने काढण्यात आला मूक मोर्चा. पुण्यातील श्री एक हजार आठ पार्श्वनाथाय नमः श्री खंडेलवाल दिगंबर जैन पंचायत यांच्या मालकीच्या शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या सुमारे साडेतीन एकर जमिनीच्या विक्री आणि विकासावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. जैन समाजाचा दावा आहे की ही जमीन धर्मार्थ उद्देशाने दान करण्यात आली होती, परंतु ट्रस्टच्या काही विश्वस्तांनी ती बिल्डरला दोनशे तीस कोटीनं विकून बेकायदेशीर व्यवहार केल्याचा आरोप आहे. या व्यवहारात जुने जैन मंदिर पाडून नव्याने बांधण्याची अट ठेवण्यात आली असून समाजाने याला तीव्र विरोध दर्शवला आहे. या प्रकरणावर मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की ही जमीन केवळ धार्मिक व धर्मार्थ कार्यासाठीच वापरावी. दरम्यान नाशिकच्या नांदगाव येथे जैन समाजाने मोर्चा काढून तहसीलदार व पोलिसांना निवेदन सादर केले आणि या विक्री व्यवहाराला तत्काळ स्थगिती देऊन दोषींवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली आहे. समाजाने इशारा दिला आहे की जर जमीन विक्री रद्द झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
जैन वसतिगृहाचं प्रकरण राज्यभर गाजत आहेत. आज नांदगावला अ, सकल जैन समाजाच्या वतीने मोर्चा देखील काढण्यात आला. नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत या संदर्भात?
ह्या जैन व्यवहारामध्ये जो गैरप्रकार झाला, अधिकाऱ्यांशी आणि काही राजकीय नेत्यांचे संबंध जोपासण्यासाठी ट्रस्टी लोकांना ब्लॅकमेलिंगसुद्धा केलं जाऊ शकतं अशी शंका आम्हाला आहे आणि त्यामुळे ट्रस्टी लोकांनी जमीन विकली म्हणून हा संपूर्ण व्यवहार रद्द करून ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी पूर्वजांनी दान दिलेली जमीन ही जैन समाजाला परत मिळावी म्हणून तीव्र आंदोलन आचार्य गुप्तीनंदी महाराजांच्या आदेशानुसार करण्यात आलेलं आहे. जर ह्या जमिनीचा व्यवहार रद्द झाला नाही आणि शासनाने याची गंभीर दखल घेतली नाही तर यापुढे देखील गंभीर परिणाम शासनाला सुद्धा याचे भोगावे लागतील व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, आमरण उपोषण देखील करण्याचं गावगाव करण्याचे निश्चित करण्यात येईल.
या संदर्भातला व्यवहार रद्द झाल्याच्या काही बातम्या आल्या आहेत, काय सांगा?
हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी जाणीवपूर्वक रात्री अकरा वाजता ईमेल व काही बातम्या देण्यात आल्या, परंतु हे आंदोलन चिरडण्यासारखं नाही आहे, कारण याच्यामध्ये जोपर्यंत त्या ट्रस्टींनी जो व्यवहार केला त्यांचे जे पैसे वगैरे घेतले ते कानून परत दिले जात नाही आणि त्या ट्रस्टी लोकांवर व याच्यामध्ये जे जे काही अधिकारी आहेत सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. ही दिशाभूल करणारी बातमी आहे असा आमच्या संपूर्ण जैन समाजाचा दृढ विश्वास आहे.
हॉस्टेल आणि तेथील भगवान महावीरांचं अतिशय सुंदर असं जैन मंदिर हे ज्या जागेवरती आहे ती जागा तेथील विश्वस्तांनी कोणालाही विश्वासात न घेता आणि सर्व कायदेशीर नियमांची पायमल्ली करून ते विक्री करण्याचा घाट हा घातलेला आहे. हे केल्यामुळे सम-, सकल जैन समाज महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. जैन समाजाचे एक आचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांनी देखील उपोषणाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आज जैन समाजाची ही जमीन कित्येक वर्षापासून या ठिकाणी विद्यार्जन करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता राहण्यासाठी उपयुक्त अशा हॉस्टेलने युक्त अशी होती आणि त्या ठिकाणी भगवान महावीरांचं सदैव पूजन अर्चन हे होत होतं, परंतु या विश्वस्तांनी पैशांच्या मोहामध्ये पडून खाजगी बिल्डरला विकण्याचा जो घाट घातलेला आहे याचा निषेध करण्यासाठी नांदगावचा सकल जैन समाज हा रस्त्यावर या ठिकाणी उतरलेला आहे. आबाल वृद्ध माता भगिनी सगळे आक्रोश करीत आहे.
यामध्ये काही राजकीय दबाव असल्याचं पाहू शकतो.
या ठिकाणी विश्वस्तांनी
या ठिकाणी विश्वस्तांनी राजकीय दबाव आहेच. हे का का हे कागद.
एक एक मिनिट थांबा.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.